नागपूरच्या बुटीबोरी टी पॉइंट येथे कारचा भीषण अपघात झालाय. कार बॅरिकेड तोडून पुलावरनं 20 फूट खाली कोसळली आहे. यात एकाचा मृत्यू झालाय. या कारमध्ये 3 जण होते. वर्ध्याहून चंद्रपूरला जात असताना हा अपघात झालाय. तर बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील आवार येथे 2 गटांमध्ये हाणामारी झाली. या दोन्ही गटातील 7 ते 8 जण जखमी झालेत. होळीचा रंग उधळण्यावरनं 2 गटात ही तुफान अशी हाणामारी झाली. दरम्यान पोलिसांकडून गावात कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय आणि आता गावात शांतता आहे. आपण बघतोय तणावपूर्ण शांतता गावात बघायला मिळते. बुलढाण्याच्या खामगावातली ही दृश्य, आवार गावात हाणामारी झालेली आहे. तर अमरावती विद्यापीठ रोडवरील वॉटर पार्कमध्ये राडा झालाय. वॉटर पार्कमध्ये होळी निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र जास्त गर्दी झाली आणि आयोजक आणि तरुणांमध्ये वाद झाला. पैसे देऊन सुविधा नसल्यानं हा राडा घालण्यात आलेला आहे. तर वाशिममध्ये दारूच्या नशेत एका तरुणानं तिघांवर चाकू हल्ला केलाय. यात एकाची प्रकृती चिंताजनक आहे. जखमी असलेल्या तिघांना सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. मद्यधुंद तरुणाकडून खेळत असलेल्या चिमुकल्याला मारहाण करण्यात आली. त्यावेळी त्याची समजूत काढण्यासाठी गेलेल्या दोघांवर त्यानं चाकू हल्ला केला.